नमस्कार मित्रांनो, आज पंढरपूर येथे आलेलो आहे. निर्मला एकादशी निमित्त मी तुम्हाला संपूर्ण चंद्रभागा नदी दर्शन दाखवलेलं आहे. आता जवळच पुढच्या महिन्यात आषाढी एकादशी येणार आहे. आषाढी एकादशी निमित्त तुम्ही पंढरपूरला या आणि हा व्हिडिओ बघा पूर्ण. माझ्या पंढरपुरात आलं तर मला मेसेज करा, मी तुमची भेट घेईन. माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो. हे असं आपण दर्शन घेतलेलं आहे. बाजूलाच काळभैरव वाडा आहे इथे. आता आपण चंद्रभागेच्या दिशेने जात आहोत. असे पितळीचे मूर्त्या वगैरे विकणारे पण असतात इथे. अ, लांबून असं पांडुरंगाचं दर्शन आणि मंदिर दिसतं मित्रांनो. तर आता आपण चंद्रभागेच्या दिशेने जात आहोत. लवकरच चंद्रभागेकडे आपण प्रस्थान होत आहोत.
सगळं माहिती बरं का.
आता आलेलो आहोत आपण जवळ चंद्रभागेतीरी. पवित्र स्नान घेण्यासाठी भाविक भक्त इथे येत असतात मित्रांनो. सुवासनी बायका इथे चुडा भरत असतात. पंढरपुरात आले की सुवासनींचा चुडा इथे भरत असतात. चुडा म्हणजे सुवासनींचा मान आहे मित्रांनो. आता नदी जवळ येत आहे. खूप आज एकादशी निमित्त गर्दी आहे मित्रांनो. हा द्वारकाधीश शिंदे सरकार वाडा आहे.
समोर मंदिरांचं काम चालू आहे. समोरच मंदिराचं काम चालू आहे आणि जीर्णोद्धार पण चालू आहे. पुंडलिकांचे मंदिर आणि अन्य देवताचे मंदिर आहे. बघा मित्रांनो, कशी चंद्रभागा दुमदुमली आहे आज एकादशी निमित्त. नजर जाईल तिथं वारकरी भक्त आहेत. आता वारी जवळ आलेली आहे, आषाढी वारी. यंदाच्या महिन्यामध्ये येत्या सतरा तारखेला देवशयनी आषाढी एकादशी वारी आहे मित्रांनो. तर कोण कोण आषाढी वारीला येणार आहे त्यांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. देवशयनी आषाढी एकादशीला ही चंद्रभागा खूप दुमदुमलेली असते. चला आता आपण चंद्रभागेकडे जात आहोत.
हो. हा हा, नको नको.
कसा चंद्रभागेमध्ये वारकऱ्यांचा सोहळा चालू आहे बघा मित्रांनो.
आपल्याला नाही काय जाता जाता नाही काही पंढरपूरमध्ये नाही का एक यात्राच्या निमित्ताने नाही का पालखी सोहळ्यामध्ये नाही का आपल्याला एक गाडी आलेली माऊलीनं एटीएम कव्हरचे पाकिट कव्हर.
पंढरपूरमध्ये सर्व चांगलं आहे, पण ही अशी घाण बघा. चंद्रभागा स्वच्छ करण्यासाठी सरकारने काहीतरी पुढाकार घेतला पाहिजे मित्रांनो. किती पवित्र असे हे दिवस आहे आणि किती आनंदाचा क्षण आहे. आज एकादशी निमित्त हे वारकरी इथे भजन करत आहेत, ते चंद्रभागेच्या वाळवंटात. जय राघोजी. येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांना अटक केलेली हीच ती जागा आहे मित्रांनो.
इंग्रज यांनी अटक केलेले होते दोन जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी आणि तेच हे जागा आहे मित्रांनो. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हा पंढरपूरकरांनी इतिहास जपलेला आहे बघा मित्रांनो. तर आपण इथे नदीला आलेलो आहे चंद्रभागेच्या तीरी. समोरच पुंडलिकाचे मंदिर आहे बघा. मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे. खालचा साईडचा रंगकाम झालेला आहे. समोर लोहदंड तीर्थ आहे. सर्व तीर्थांचे माहेरघर असलेले लोहदंड तीर्थ मित्रांनो. आणि ते दगडी नाव जे आहे ते पाण्यावर तरंगत आहे असं इथे लिहिलेलं आहे. आणि इथे गंगा तीर्थ असतं मित्रांनो. इथे दग दगडाची नाव पाण्यावर तरंगते मित्रांनो. आणि लोहदंड तीर्थक्षेत्र आहे बघा. आणि समोरच
दगडावर तरंगणारी नाव आहे.
पुंडलिका भेटी परब्रह्म आले का, इथेच श्री पांडुरंग पुंडलिकाच्या भेटी आले होते. आणि पांडुरंग भेटीला आल्यानंतर ना पुंडलिकांनी सांगितलं होतं की माझ्या आईवडिलांची सेवा होस तर तू ह्या विटेवरी उभा राहा. तर युगे अठ्ठावीसे विटेवरी उभा असा आमचा पांडुरंग आहे मित्रांनो. तर इथे वाळवंटामध्ये चंद्रभागेच्या तीरी पुंडलिकाचे मंदिर आहे. इथे आईबापाची सेवा केलेली आहे. आईबापाची सेवा म्हणजे परम पुण्य आणि परब्रह्म हेच आहे मित्रांनो. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर काही ना काही शिकून येत असतो, पण माझ्या पंढरपुरात आल्यानंतर एवढंच शिकाय भेटतं की आईबापाची सेवा करा. आईबापाच्या सेवेपेक्षा कोणतंही पुण्य नाही मित्रांनो.
म्हणूनच आईबापाची सेवा केल्यानंतर स्वतः पुंडलिकाच्या भेटी जसे पांडुरंग आलेले आहेत तसे स्वतः पांडुरंग तुमच्याही भेटीला येता येतील मित्रांनो. म्हणून पंढरपुरात हे सांगितलेलं आहे, पुंडलिका भेटी परब्रह्म आले का, प्रथम तुम्ही आईबापाची सेवा करा, असा इथं संदेश आहे मित्रांनो. हे लोहदंड नाव आहे, ही पाण्यावर तरंगणारे नाव आहे मित्रांनो. आणि इथेच शिव महादेवाचे मंदिर आहे. इथे महादेवाची पिंड आहे बघा. चला आता आपले चंद्रभागाचं दर्शन झालेलं आहे आणि नाव हे बघितलेले आहे.